जय हिंद, वंदे मातरम. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की सातबाराचा उतारा आणि सहाड्याचा उतारा म्हणजेच फेरफार उतारा, ज्याला काही भागामध्ये खाडाखोड उतारा असे सुद्धा म्हटले जाते. तर तो फेरफार उतारा जो असतो तो नेमका काय असतो आणि तो फेरफार उतारा झाल्यानंतर त्याचा अंमल सातबाराच्या उतार्यावर होतो हे आपणा आपणास माहीत आहे. परंतु कोणकोणत्या फेरफारसाठी जे आहे ते आपण अर्ज करू शकतो किंवा कोणकोणत्या प्रकारचे फेरफार होऊ शकतात याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. तर मित्रांनो, फेरफार जो आहे तो कधी होतो आणि फेरफारशिवाय सातबाराच्या उतार्यावर नोंद घेतली जात नाही. आता फेरफार जेव्हा कोणत्याही गोष्टीचा तयार होत असतो तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट ही असते की कोणकोणत्या गोष्टीसाठी फेरफार तयार होऊन त्या त्याचा नोंद जी आहे ती सातबारावर घ्यावी लागते. तर त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे वारस नोंद. आपल्याला माहीत आहे की सातबाराच्या उतार्यावरचा एखादा व्यक्ती जर का मयत झाला तर त्यांच्या वारसांची नावे त्या सातबाराच्या उतार्यावर नोंदवावी लागतात आणि सातबाराच्या उतार्यावर ही वारसांची नावं नोंदवण्यासाठी आपल्याला अर्ज द्यावा लागतो, मृत्यूचा दाखला द्यावा लागतो आणि प्रतिज्ञापत्र द्यावं लागतं. जेव्हा आपण ही कागदपत्र देतो तेव्हा फेरफारच्या उतार्यावर म्हणजेच खडाखोडच्या उतार्यावर म्हणजेच सहाड्याच्या उतार्यावर हे सर्व एकच नाव आहे, तर त्यावर वारस नोंद घेतली जाते. अगोदर ती वारस नोंद आपल्याला प्रलंबित नोंद म्हणून सातबाराच्या उतार्यावर इतर हक्कामध्ये दिसते आणि ती नोंद जेव्हा मंजूर होते तेव्हा उतार्यावर नोंद मंजूर असा शेरा येतो आणि त्याप्रमाणे त्या नोंदीचा अंमल जो आहे तो सातबाराच्या उतार्यावर घेतला जातो. याप्रमाणेच एखाद्या जो सातबारा उतार्यावरचा व्यक्ती आहे, मालक सदरी, तर त्यांनी जर का एखाद्या वित्तीय संस्थेकडून कर्ज घेतलं म्हणजे बँकेकडून घेतलं, फायनान्सकडून घेतलं किंवा अन्य कुठलं जे वित्तीय संस्था असतात, सहकारी सोसायटी असतात, तर त्यांच्याकडून जर कर्ज घेतलं तर त्याबाबत घाणखत झालेला असेल आणि त्या अनुषंगानं त्यांनी काही करारपत्र लिहून दिलेले असतील तर त्या कर्जाच्या बोजाची नोंद जी आहे ती करण्यासाठी सुद्धा फेरफार घेतला जातो अगोदर आणि त्यानंतर त्याची नोंद जी आहे ती सातबाराच्या उतार्यावर होते. आता एखाद्या वित्तीय संस्थेकडून आपण कर्ज घेतलं आणि त्या कर्जाचा बोजा आपल्या मिळकतीच्या उतार्यावर नोंदवण्यात आला, पण तो बोजा कमी कसा करायचा, तर त्यासाठी आपल्याला ज्या वित्तीय संस्थेकडून आपण कर्ज घेतलेलं आहे तर त्या वित्तीय संस्थेच्या कर्जाची व्याजासह परतफेड केली याबाबत आपल्याला त्या बँकेकडून किंवा त्या फायनान्सकडून किंवा त्या सहकारी सोसायटीकडून आपल्याला आपण कर्जाची संपूर्ण परतफेड केलेली आहे असे म्हणून दाखला आणावा लागतो, ज्याला एन ओ सी असं सुद्धा म्हटलं जातं, नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट. तर तो आपण कर्ज नील केल्याबाबतचा दाखला आणून संबंधित महसूल अधिकारी यांना दिल्यानंतर त्या बोजाची नोंद कमी केली जाते. याच्यामध्ये ई करार नोंदी आहेत. मैताचे एखाद्या नाव कमी करणे असेल, ऑलरेडी जर वारस सर्व त्या उतार्यावर असतील आणि त्यातला एखादा व्यक्ती मयत झाला तर त्या मैताचं नाव कमी करण्याच्या संदर्भामध्ये फेरफार उतारा जो आहे तो तयार करावा लागतो. त्यासोबतच एखादी मिळकत जी आहे ती अज्ञान वारस आहेत, एक व्यक्ती मयत झाली आणि त्यांना काही अज्ञान मुलं मुली आहेत आणि त्यांचे अज्ञान पालन करणार करणार जे असतील नैसर्गिक गार्डियन ज्याला असं आपण म्हणतो, तर त्या अज्ञानाची नोंद सुद्धा सातबाराच्या उतार्यावर होते. आणि त्यांचे अज्ञान पालन करणार म्हणून जे नैसर्गिक पालन करता आहेत, आई वडील जे असतील हयात, तर त्यांची नोंद जी आहे ती उतार्यावर केली जाते. आता हे अज्ञान पालन करणार यांची नोंद वारसाने झालेली असते किंवा अज्ञानाच्या नावे एखादा रजिस्टर दस्त करून घेतलेला असतो. उदाहरणार्थ आपण अज्ञान मुलांच्या नावे खरेदी खत घेतलेलं असतं, तर नोंद होताना त्या अज्ञान मुलांची होते. आणि जेव्हा ती मुलं सज्ञान होतात तर त्यावेळी ती मुलं सज्ञान झाले असल्याबाबतचे आपण कागदोपत्री पुरावे द्यावे लागतात, जसं की आधार कार्ड असेल, शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा वय दर्शवणारे जे शासकीय कागदपत्र आहेत ते आपण संबंधित महसूल अधिकारी यांना दिले की मी आता सज्ञान झालेलो आहे आणि उतार्यावर माझी अज्ञान पालन करणार म्हणून अमुक अमुक व्यक्तीची नोंद आहे, मी आता सज्ञान झाल्यामुळे माझी सज्ञान म्हणून त्या ठिकाणी स्वतःचं एकट्याचं नाव जे आहे ते ठेवावं आणि अपाक म्हणून जे पुढे नाव लिहिलेलं आहे तर ते कमी करावं असा आपण अर्ज देऊ शकतो, त्याचाही फेरफार होतो. आता एकत्र कुटुंब मॅनेजर अशी सुद्धा जी नोंद असते तर ती नोंद करण्यासाठीही आणि ती नोंद कमी करण्यासाठीही फेरफारद्वारे या सर्व गोष्टी कराव्या लागतात. तसंच एखादे विश्वस्त असेल, ट्रस्ट असेल तर त्या ट्रस्टींचं नाव त्या ठिकाणी दस्ताच्या आधारे, एखाद्या हक्काच्या आधारे जर का उतार्यावर नोंदवायचं असेल तर त्या अनुषंगाने सुद्धा फेरफार होतो. त्यांचं नाव कमी करायचं असेल तर एखाद्या न्यायालयाच्या आदेशाने किंवा जे काही ट्रान्झॅक्शन्स झालेले असतील त्या अनुषंगाने त्यांचंही नाव कमी करण्यासाठी फेरफार करावा लागतो. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट असते की पूर्वी आपल्याला माहीत आहे की हस्तलिखित उतारे होते, सर्व रेकॉर्ड जे आहे ते हाताने लिहिलं जात होतं, जे रजिस्टर होते ते हाताने लिहिले जात होते आणि त्यावरून सातबाराचे उतारे, फेरफार उतारे, आठचे उतारे हे सुद्धा हस्तलिखित दिले जात होते. त्यानंतर ई प्रणाली आली आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये आणि डिजिटल उतारे सुरू झाले. तर हे डिजिटल उतारे सुरू झाल्यानंतर त्यामध्ये बऱ्याच चुका झालेल्या आहेत, क्षेत्रामध्ये झालेल्या आहेत, नावामध्ये झालेल्या आहेत किंवा ज्या काही चुका झालेल्या आहेत तर त्या चूक दुरुस्त करण्याच्या संदर्भामध्ये आपण माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे अर्ज देऊ शकतो आणि त्यांचा आदेश झाल्यानंतर त्या आदेशाप्रमाणे सुद्धा ती चूक दुरुस्त करण्यासाठी त्या अनुषंगाने फेरफार घेऊन ती चूक आहे ती दुरुस्त करावी लागते. तर या सर्व गोष्टींसाठी फेरफारच्या नोंदी घेतल्या जातात आणि कोणतीही गोष्ट सातबाराच्या उतार्यावर येण्यासाठी आधी फेरफारचा उतारा तयार होतो, ज्याला खाडाखोड उतारा काही भागामध्ये म्हणतात, सहाडचा उतारा असं सुद्धा म्हणतात. तर तो फेरफारचा उतारा आधी तयार होतो आणि फेरफारचा उतारा तयार होऊन त्यानंतर त्या फेरफारप्रमाणे सातबाराचा उतारा तयार होतो. फेरफारचा उतारा आणि सातबाराचा उतारा या दोन्हीमध्ये जर का काही चुका असतील तर त्यासुद्धा दुरुस्त करण्याच्या संदर्भामध्ये आपण माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे अर्ज दाखल करू शकतो. तर मित्रांनो, आपण पाहिलं की कोणकोणत्या प्रकारचे फेरफार जे आहेत ते घेता येतात आणि हे फेरफार नोंदी अगोदर घेतल्यानंतरच पुढे त्याचा अंमल हा सातबाराच्या उतार्यावर होतो. अपेक्षा करतो की ही माहिती साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला समजली असेल. आणि आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल, अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करावं, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबावं म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपल्याला या व्हिडिओच्या खाली कलरचं हाईप नावाचं बटन जर दिसलं तर त्यालाही क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि आपण जर फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या आमच्या प्रोफाईल्सवर, पेजेसवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आम्ही अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. धन्यवाद.